तुमचा आशीर्वाद आणि तुम्ही पाठीशी असलात तर भविष्यातले सगळे प्रश्न आपण मागे आम्ही लावू शकतो कारण त्यासाठी तुमचा पाठ आधी तुमचा आत पाठीवर असणं गरजेचं आहे आणि तो आत हात पाठीशी देण्यासाठी आज आपण इथे उपस्थित आहात हे आमचं सर्वांचं भाग्य आहे दोन दिवसापूर्वी या ठिकाणी अगोदर सभा झाली आमच्या काही मित्रांनी त्या का सभेचा अभूतपूर्व सभा म्हणून उल्लेख केले आता त्यांना मी विचारे कुठल्या अशा राजकारण करून लोकांना संभ्रमित करण्याचं काम चालू होतं आणि आज आपण येऊन दा दित्रे ते दाखवून दिलं की पवार साहेब हा विचार काय आहे पवार साहेब ही दिशा काय आहे आणि म्हणून आज आपल्या लोकांच ना याची खात्री या स्वाभिमानासाठी भविष्याच्या लढाईसाठी पवारसाहेब जे तुम्ही खांद्यावरती असेल राष्ट्रवादी काँग्रेसचे या तालुक्याचे माजी आमदार रमेश भाई असतील जिल्हाध्यक्ष असतील परंतु पक्ष फुटल्यानंतर ज्या प्रतिकूल परिस्थिती हायवेचा प्रश्नाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला चांगली कल्पना आहे की पुणे मुंबई हा महामार्ग आज गेले सतरा वर्ष झाला पूर्ण झालेला नाही साहेब हा कनेक्टिव्हिटीचा प्रश्न आणि रोजगाराचा प्रश्न ही खरी रोजगार उपलब्ध नसल्यामुळे आज आमच्या तरुणांना <seð> ich denke, मंडळी आज काम केली तरी त्या माध्यमातून अनेकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो साहेब त्याचबरोबरचे अनेक छोटे मोठे प्रश्न आहेत आज खूप वेळ होत असल्यामुळे मी या सगळ्या प्रश्नांना बोलणार नाही आपल्या त्याची सगळ्यांना कल्पना आहे तर ही सगळी मंडळ पूर्ण ಸರಿ ಮಂಡಳಿಕ ಉಪಸ್ಥಿತ